ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
उल्हासनगर महानगरपालिकेसमोर रुग्णाला बेडवर बसवून ठिय्या आंदोलन करत प्रहार जनशक्ती पक्षाने महापालिका विरोधात आंदोलन सुरू केलंय. शहरात ठिकठिकाणी भुयारी गटाराच्या कामासाठी रस्ते खोदण्यात आलेत. रस्ते खोदल्याने शहरात धुळीचं साम्राज्य पसरलंय आणि या धुळीमुळे सर्वसामान्य नागरिक, व्यापाऱ्यांना त्याचा मोठा त्रास होतोय. भुयारी गटाराचं काम करण्यासाठी खोदण्यात आलेले हे रस्ते लवकरात लवकर पूर्ण केले जात नसल्यानं शहरात सगळीकडे हीच परिस्थिती आहे असा आरोप करण्यात येतोय. महापालिका प्रशासनाच्या या संथगतीने सुरू असलेल्या कामाचा निषेध करण्यासाठी प्रहार जनशक्ती पक्षाच्या कार्यकर्त्यांनी महापालिकेसमोर ठिय्या आंदोलन सुरू केलंय. दरम्यान ही परिस्थिती बदलली नाही तर महापालिका आयुक्तांच्या केबिनमध्ये आंदोलन करणार असल्याचा इशारा कार्यकर्त्यांनी यावेळी दिलाय.
उल्हासनगर महानगरपालिकेमध्ये जिथे जिथे तुम्ही शहरामध्ये पाहिले तर भुयारी गटारांचं काम चालू आहे. हे गटारीचं काम अतिशय निकृष्ट दर्जाचं सुरू आहे. शिवाय या ठिकाणी जिथे जिथे गटारींचं काम झालं, भूमिगत गटारींचं, त्या ठिकाणी रस्ता बनवण्यात आलेला नाहीये आणि तो रस्ता न बनवल्यामुळे पूर्ण शहरामध्ये धुळीचं साम्राज्य पसरलेलं आहे आणि या धुळीचं साम्राज्य पसरल्यामुळे आज हे आम्ही आंदोलन करत आहोत. एकीकडे तुम्ही रुग्णालयांचे उद्घाटन करतात, आम्हाला तर अशी शंका निर्माण झालेली आहे की त्या रुग्णालयांमध्ये रुग्ण येत नाही, त्याच्यामुळे रुग्ण निर्माण करण्याकरिता अशा प्रकारचं धुळीचं साम्राज्य महानगरपालिकेचे आयुक्त अजित शेख जर निर्माण करत असतील तर आता आम्ही निदर्शनं करत आहोत, पण याच्या पुढच्या काळामध्ये अजित शेख यांच्या कॅबिनमध्ये घुसल्याशिवाय आम्ही राहणार नाही. या ठिकाणी हे जे वयोवृद्ध तुम्ही पाहताय हे 70 वर्षाचे वयोवृद्ध आहे, 70 पेक्षा अधिक वय यांचं आहे. यांच्या घरासमोरचा रस्ता खोदण्यात आलेला आहे, अद्यापपर्यंत त्याची निर्मिती करण्यात आलेली नाहीये. त्यांना दम्याचा आजार आहे, त्यांना श्वास घ्यायला त्रास होतोय आणि या सगळ्या परिस्थितीमध्ये तुम्ही त्यांना व्हेंटिलेटरवरती बसवायची व्यवस्था केलेली आहे, पण अद्यापपर्यंत एक चांगला असा मूलभूत सुविधा असणारा शहर हे तुम्ही देऊ शकलेले नाहीये, त्यामुळे हे व्हेंटिलेटर करण्यात आलेलं आहे.
परेशान है जिसका कोई हिसाब नहीं है. पूरे दुकानों में मट्टी है, पूरा माल खराब है, किसी का नुकसान है, किसी का क्या है, कोई बोलने वाला नहीं है. महानगर पालिका सोया हुआ है, किसी का ध्यान नहीं है, कोई बोलता नहीं, दुकानदार बोलने की ताकत रखता नहीं है, क्योंकि यहाँ पे यूनियन नहीं है दुकानदारों का, वो हिसाब से कोई डर से बोलता नहीं है, जो बोलेगा उसको दबा देते हैं ये लोग. हाँ, कंपलसरी ये लोग को काम करने के टाइम टैंकर में पानी मारना चाहिए, पानी नहीं मारते हैं ये लोग. पानी मारना चाहिए, एक आधा पानी मारेंगे फिर 4 दिन गुम. पूरा दुकान में धूल धूल है, पूरा शहर मट्टी कर दिया है. एक जगह खोदा नहीं है, दूसरी जगह काम चालू हो गया, तीसरी जगह काम चालू हो गया. न कारपोरेटर देखता है, न महानगर पालिका देखता है, न कमिश्नर.
आकाश सहाने, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.